नीचे गिरा दो, एक धक्का और दो, पुल तोड़ दो, एक धक्का और दो. अरे पुलाची उंची, अरे पुलाची उंची. या महामेट्रोच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे या महामेट्रोच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? बोला गणपती बाप्पा.
पूल नाहीये आणि हा नट फिटिंग वरती, बोल्ट फिटिंग वरती हा तुम्ही त्वरित काढून घ्यावा.
नमस्कार, bakharlive मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. गणेश उत्सवाची धामधूम जी आहे ती आता पुणे शहरात पाहायला मिळते आणि मिरवणुकीला सर्वच जे मंडळ आहेत ते तयारीला लागल्याचं पाहायला मिळत आहे.
हा मी आता तुम्हाला इशारा देतोय, आम्ही सगळे विनंती करतोय, इशारा देतोय, अन्यथा आम्ही स्वखर्चाने बुलडोजर आणून पाडू.
मात्र आता पुण्यातल्या मिरवणुकीला अडथळा निर्माण होतो की काय असा प्रश्न निर्माण झालाय.
हा 2 दिवसांनी आम्ही हा पाडणार आहे, अशी ग्वाही देतो. आम्ही हा नाही पाडला तरी पाडू.
पुण्यातला हा जो JM रोड वरील हा पादचारी पूल आहे, जो छत्रपती संभाजी उद्यान मेट्रो स्थानकाचा हा पादचारी पूल आहे, या पुलाच्या विरोधात आता पुण्यातले जे सर्व गणेश मंडळ असतील ते आता आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि काय तुम्हाला केसेस करायचंय तर बिनधास्त तुम्ही करू शकता. केसेस घेण्यासाठी आम्ही सर्व गणेश मंडळ पुणे शहर आहोत. पुणे शहरातील सर्व मंडळ आम्ही केसेस घेऊ. तुम्हाला काय केसेस करायचं करा, परंतु हा पूल आम्ही पाडणार आहे, 100% पाडणार आहे.
एकूणच आपण पाहतोय की या मेट्रो स्टेशनच्या पुलाच्या निषेधार्थ आज हा आंदोलन JM रोडच्या या रोडवरती केला जातोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपल्यासोबत पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
यानंतर
सर, काय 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 सांगाल, आज पुलाच्या निषेधार्थ आंदोलन करताय, मिरवणुकीला अडथळा निर्माण होतोय?
काय झाले, पूर्वी ज्यावेळेस लकडी जो आपला खंडोबा चौकातला ब्रिज आहे तो 22 फुटाचा केला, सर्व मंडळांनी ते आंदोलन केलं. तर मग आम्ही म्हणलं ठीक आहे, सरकारचा खूप पैसा वाया जातोय आणि त्यामध्ये मार्ग निघत नाही, पण तो ब्रिज असल्यामुळे तिथं आम्ही मान्य केलं. आम्ही प्रत्येक मंडळाने पुणे शहरातल्या मध्ये ठरवलं की बाबा 20 फुटाची आपण उंची करू देखाव्याची आणि त्याच्यावरची आपण हायड्रोलिक करू. त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी खर्च करून त्यावेळेस बनवलं. आज आपण बघतोय की त्या ठिकाणी या पुलाची उंची 17 फूट केली. हा पूल ऍक्च्युअली जो पदचारी पूल आहे, हा जो आहे तो ठेकेदाराचे पैसे म्हणजे त्याचं घर भरण्यासाठी केलेला पूल आहे. आपण जर बघितलं उजव्या साईडने हा शॉर्टकट म्हणजे तो स्टेशनला जायला पूल आहे. हा पूल एवढ्या लांबनं लोक वापरत नाहीत. तुम्ही दिवसा वाटल्या सर्वे करा, आम्ही सर्वे केला की याच्यामधून 10-20 लोकही वापरत नाहीत आणि या ठिकाणी फिरणारे लोक जातात. ह्या स्टेशनला एक इथून उजव्या साईडने रस्ता आहे आणि एक तुमच्या बालगंधर्व रस्ता आहे. आता आपण विचार करा की या माणसाला इथून जवळ असल्यानंतर उजव्या साईडने तो ह्या साईडने एवढं लांबनं का चालत जाईल? पुढचा पूल जो हा 22 फुटाचा केला आहे त्यावरून लोक जातात, तो का वापरतात? त्या ठिकाणी त्यांनी सरकता जिना केल्यामुळे वापरतात. इथं सरकता जिनाही नाहीये. हे पूर्ण अधिकाऱ्यांनी स्वतःचे खिसे भरण्यासाठी आणि संगनमत करून हा ठेकेदार संगनमत करून हा ब्रिज केलेला आहे. आणि हा पुणे शहरातल्या सर्व गणेश मंडळांना वेठीस धरण्याचा कार्यक्रम आहे. म्हणजे जाणून बुजून आपल्याला माहिती आहे की पूर्वी आंदोलन झाले त्या ठिकाणी 22 फूट उंची केलेली, मग हा पण 22 केला पाहिजे. ह्याच्या पुलचा जो ब्रिज आहे म्हणजे भोसले आर्केड पासला तो 22 फुटाची उंची, मग हाच का 17 फूट आणला? मग ह्याच्या मागे काळा गणित असणार आहे. आम्ही मेट्रोच्या अधिकाऱ्यांना सर्व बालगुडे साहेब आम्ही सर्व भेटलो होतो, संदीप काळे आम्ही सर्वच बाई वगैरे सगळे भेटलो होतो. त्यावेळेस त्या ठिकाणी गाडगे साहेब म्हणले की तुम्ही बाबा सोनाई साहेबांशी भेट घ्या. सोनाई साहेबांशी आम्ही सर्व मंडळाचे प्रमुख गेलो, त्यांना 4 तारखेला पत्र दिलं. त्यांचं म्हणणं डायरेक्ट पडलं, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही 4-5 इंजिनियर घ्या, तुम्ही हा पूल बाहेरून बनवून आणलेला आहे, त्यानंतर इथं आल्यानंतर क्रेननी रातोरात फिट केलेला आहे, तर हा पूल काढू शकतात. म्हणजे असं नाही की ह्याच्यावर मेट्रो जाते का काय जाते. आणि पर्याय ह्याला भोसले रस्ता आहे ना की रस्ता नसता आम्ही मान्य केलं असतं, पण हा बाहेरून आणून बसवलेला रातोरात बसवलेला आहे, तर हा नटबोल्टवर आहे आणि निघू शकतो. पण मेट्रोच्या अधिकाऱ्यांची भूमिका अशी की आम्ही काढणारच नाही, आम्ही इंजिनियर पाठवणार नाही आणि बघणारही नाही.
आज जर असं जर त्यांनी नाही केलं, हा जर पूल नाही काढला तर भविष्यामध्ये जी मिरवणूक आता होणार आहे त्याच्यामुळे सर्व गणेश मंडळ असा निर्णय घेऊ शकतात की मंडळांनी गणपती इकडे मांडवात ठेवायचा, नाही तर मिरवणूक ही महिनाभर चालू ठेवायची.
पांडवलकर साहेब, काय मागणी काय करताय?
यानंतर मुकुंद यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोरथ व्यक्त करावे.
या ठिकाणी फक्त आमची एकच मागणी आहे सर्व गणेश मंडळाची की त्या पुलाची उंची वाढवावी. तो पूल नट बोल्ट वरती आहे, तो 3 दिवसासाठी काढून घ्यावा आणि आमची विसर्जन मिरवणूक चांगल्या पद्धतीने पार करावी. अन्यथा त्यांना करायचं नसेल तर हा पूल पाडण्यासाठी आम्ही सगळे सक्षम आहोत. आम्ही नक्कीच त्यावरती काहीतरी करू आणि अनुचित प्रकार घडू नये हे प्रशासनाला आम्ही आवाहन करतो की गणेश उत्सवाला गालबोट लावता कामा नये मिरवणुकीला. त्यामुळे तुम्हाला सजग इशारा देतोय आम्ही की तुम्ही यामध्ये काहीतरी तोडगा करावा 14 सप्टेंबर पर्यंत, अन्यथा 15 सप्टेंबरला आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. बुलडोझरनी आम्ही सर्व मंडळ खर्च करू त्याच्यावरती.
या सगळ्या गोष्टी डायरेक्ट पाडण्यापेक्षा जर सामंजस्याने प्रश्न सोडवले, महानगरपालिकेला सांगितलं तर आपल्याला ते पर्यायी मार्ग देतील ना मिरवणुकीसाठी?
पर्यायी मार्ग कुठल्याही परिस्थितीत पर्यायी मार्ग स्वीकारला जाणार नाही, नाही स्वीकारला. ही पूर्व परंपरा चालत आलेली आहे, त्यामुळे गणेशोत्सव पर्यायी मार्ग स्वीकारणार नाही. प्रशासन आणि मेट्रो जनतेला गृहीत धरतंय. साधा एखादा डिवायडर पाडा करायचा असेल तर हरकती मागवतात. हा जंगली महाराज रस्त्यावर एवढा मोठा पादचारी पूल बांधताना हरकती मागवल्या असत्या तर लाखोनी हरकती आल्या असत्या आणि हा पूल झाला नसता. अशा या मेट्रोच्या आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतोय की तुम्ही आमची असलेली परंपरा, मागच्या खंडोजीबाबा चौकातही त्यांनी तो पूल लहान केला होता, परंतु गणेश उत्सवाच्या कार्यकर्त्यांच्या रेट्यामुळे त्याची उंची वाढवली. याची जर उंची वाढवली नाही तर पुढच्या वेळी हा पूल हे कसब्यातले पूर्व भागातले हे सर्व मंडळ त्यांना ही अडचण होतीये आणि कसबा पेठेतले आणि पूर्व भागातले गणेश उत्सव कार्यकर्ते, शिवाजीनगरचे कार्यकर्ते एवढे ध्येय वेड्यात की हा पूल पाडल्याशिवाय राहणार नाही.
एकूण आपल्या मिरवणुकीची जी उंची असते ती साधारण किती असते, केवढी असते मिरवणुकीची उंची?
मिरवणुकीची उंची साधारणतः पूर्वी 25 ते 30 फूट असायची, परंतु मेट्रोचा मागचा ब्रिज खंडोजीबाबा चौकातला 22 फूट झाल्यामुळे सर्वांनी आत्मसात केले आणि सर्वांनी आपापल्या गाड्याचे साईजेस 22 फुटाप्रमाणे केलेले आहेत. आणि आता याच्यामुळे आम्हाला आता आमच्या गाड्या तोडायची आता नौबत आलेली आहे याच्यामुळे.
पूल खरंच काढला जाऊ शकतो?
तो अभियांत्रिकी याच्यातल्या चुका ज्या आहेत त्या अतिशय सिंपल आहेत. ज्या कार्यकर्त्यांना जे कळतं ते मेट्रोच्या इंजिनियर्सला कळणं हे आश्चर्याची बाब आहे. महानगरपालिका आणि मेट्रो यांना बेफिकिरी असल्यामुळे या पद्धतीने पूल बांधले गेले. हा तो प्री स्ट्रक्चर्ड आहे.
चॅनलवरती बांधलेला पूल असल्यामुळे त्याला तात्पुरतं नव्हे तर कायमस्वरूपी स्वरूपामध्ये 2 ते 3 फूट सहजपणे उचलता येणं शक्य आहे. परंतु मेट्रोच्या माणसांनी, अभियंत्यांनी इथे यायला पाहिजे. सोनवणे साहेबांनी आणि गाडगीळ साहेबांनी इथे येऊ नये, याची पाहणी केली तर हे शक्य आहे असं दिसेल.
एकूणच आपण पाहतोय की या सर्व गणेश मंडळांकडून 15 सप्टेंबर पर्यंत मुदत आहे ती आता पुणे प्रशासनाला देण्यात आलेली आहे.
विनंती करतो की तुम्ही आपल्या विचार व्यक्त करावे. नमस्कार मित्रांनो, आपण जे बघतो आहोत या सगळ्या परिस्थितीला खरं तर एखाद्या महामेट्रो आणि त्याचबरोबर पुणे महानगरपालिका याचं कारण जे आपल्या एखाद्या महानगराच्या एखाद्या अधिकार कार्यकर्त्याला कळतं की या मिरवणुकीसाठी उंची किती असावी, ही उंचीची कल्पना जी प्रत्येक कार्यकर्त्याला समजते ते महामेट्रोच्या अभियंत्याला समजत नाही.
त्यामुळे हे जे पूल उभा केलेला आहे ते चॅनल्स वरती उभे केलेले आहे, ते तात्पुरते स्वरूपात काढता येऊ शकतात आणि मिरवणुकीला एक जो मार्ग आहे तो व्यवस्थितपणे आपण देऊ शकतो, अशी मागणी जी आहे त्या गणेश उत्सवाच्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. त्यामुळे आता पुणे प्रशासन, पुणे मेट्रो प्रशासन नेमकं काय निर्णय घेत आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakhar live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.